हा, हा, हो, आ, हा, हा. शाहीर साहेबांना गणामध्ये सुंदर अशी प्रश्नाची मांडणी केली माझे मायबाप. तन, मन आणि धन या तीन गोष्टीपासून अख्ख्या जगाला ज्याने मुक्त केलं.
वई, वई, वई.
हात नाही, पाय नाही, मुखाने तो बोले.
बोले.
आणि तरी त्याच्या इशाऱ्यावर ही दुनिया चाले.
वई ना.
नव्हे गण गौरीचा, तो नव्हे शंकराचा.
अच्छा.
डोळा नाही मैलाचा, तो नव्हे कंकराचा.
वई, वई, वई.
कोण त्याचे माता पिता, कुठून तो आला आणि सांग तिथी त्या गणाचा जन्म कुठे झाला?
कुठे झाला?
त्या गणाचं नाव काय? त्या गणाचा जन्म केव्हा झाला आणि त्या गणाचे आई वडील कोण? मान्यवर शाहीर आले आणि माझ्या गणाचं प्रतिउत्तर त्यांनी काय दिलं?
काय दिलं?
माय म्हणजे मूळ माया.
असं.
आई कोण? महामाया. आणि बाप
कोण?
परशक्ती त्याचा बाप. आणि गण म्हणजे सोहम तर
ओके my.
शाबास, मानावं लागेल तुमच्या बुद्धीले. कमीत कमी हा प्रश्न तुमच्या समोर 25 वेळा मी टाकला असेल.
वई ना.
हा?
वई, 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 वई.
कमी टाकला का? 25 वेळा टाकला असेल.
किती वेळा टाकल्या?
तरी पण साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही, मला समाधान नाही. तुम्ही आपल्या बुद्धीप्रमाणे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, परंतु ते मला मान्य नाही.
नाही.
तीन खेड़ा गांव में दुय्यम है, पब्लिक जाने वाली नहीं है.
नहीं है.
ये तीन खेड़ा गांव में दुय्यम है, पब्लिक जाने वाली नहीं है. और दिल थाम के बैठो यारो, अब दुय्यम में मजा आने वाली
आने वाली है.
गण नाही समजला याले, हा गण गण फिरला. शाहीर ज्ञानेश्वरजी, गण नाही समजला तुले, तू गण गण फिरला. आणि पहिल्याच फेरामध्ये दादा तू माती सारखा जिरला.
ओके बाय, पहिल्या फेऱ्यात लावा.
मी विचारून काय राहिलं या बिचाराले आणि हा सांगून काय राहिला?
काय?
ज्ञानेश्वर भाऊ, तसं नाही हो, तसं नाही हो. असं अग्नीच्या कांद्या हाताच्या उतारावर तोडल्या तुले धानाच्या बांध्या, पाणी तरी टिकल का?
नाही.
अबे बिन अकलीच्या खेकड्या, तिथं धान तरी पिकल का?
नाही.
मी काय विचारून राहिलो? हा? नव्हे गण गौरीचा तो नव्हे शंकराचा, नव्हे गण मैलाचा तो नव्हे कंकराचा. तो गौरीचाही नाही, तो शंकराचाही नाही, तो कंकराचाही नाही, तो मैलाचाही नाही. असा एक गण आहे. त्या गणाची मी पूजा करत आहो आणि या ठिकाणी उपस्थित आहे असं म्हटलं. शाहीर साहेबांना आले, हा? आणि काय सांगून दिले?
काय चांगले?
शाहीर साहेब, हे जमलं नाही.
नाही.
लक्षात ठेवा.
ना.
माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे. माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे आणि चूक भूल क्षमा मागणे हा माझा माणुसकीचा धर्म आहे. शब्दशा अर्थाचा अनर्थ तू लावू नको, शब्दशा अर्थाचा अनर्थ तू लावू नको आणि उगीच ज्ञानाचं प्रदर्शन करून या लोकाले फागवडा दाखवू नको.
अरे वा,
मला वाटते शाहीर साहेबांना बऱ्याच किताबी वाचलेले आहे, शास्त्र पुराणाचा बराच अभ्यास आहे. शाहीर साहेबाने माझ्यावरती सुद्धा प्रश्नाचा डाव केला.
कोणतं?
शाहीर साहेबाने विचारलं, असा एक राजा झाला, त्याने इंग्रजासोबत युद्ध लढलं. हा, त्या राणीवर राजाचं खूप प्रेम होत. त्या राजाला असं राणीचं काय दिसलं म्हणे?
काय?
की त्याने आपलं स्वतःचं शिर आपल्या स्वतःच्या हातानं कापलं.
काय दिसलं असेल मग?
तो राजा कोण?
कोण?
आणि ती राणी कोण?
बाई.
गणामध्ये, गाण्यामध्येच प्रश्न असला पाहिजे.
बाई.
आणि गणामध्ये गणाचाच प्रश्न विचारला पाहिजे.
पाहिजे.
त्याला म्हणतात शायरी.
शायरी.
हा? त्याला म्हणतात शायरी. तरी पण काही का असोना, तरी पण शाहीर साहेबाचं उत्तर मी देणार आहे.
द्या हो द्या.
शाहीर साहेबाचं उत्तर मला द्यावंच लागणार आहे आणि मी देतो आहे. शाहीर साहेब, ऐका. तो राजा होता रेमंड राजा.
बाई, बाई.
लिहून घ्या.
हा.
तो राजा रेमंड राजा होता. वैचारिक मिळाली बायको, वैराशीन मिळाली बायको, रेमंडचा डोकं तापलं. बायकोने विश्वासघात केला म्हणून राजाने स्वतःचं शिर कापलं. शेरामध्येच तुमच्या प्रश्नाचं उत्तर घ्या.
बाई, बाई.
हा? तो राजा होता रेमंड राजा आणि त्याच्या पत्नीचं नाव होतं विक्टोरिया. तिला म्हणतात विध्वंसिका. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर शाहीर साहेब. मला माहित आहे, तुम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर जमलं नाही असं मला म्हणणार नाही.
होय, होय.
समोरच्या फेरामध्ये.
हो.
कारण तसंच होत आहे. पण मला त्याचं उत्तर बी तुम्ही करून दाखवता.
असं.
तुमको भी मैं मानूंगा.
होय, होय.
काऊन की 4 वर्ष झाले तुम्ही या स्टेज गाजवून राहिले.
होय ना.
आणि शास्त्र पुराणाचा बराच तुम्हाला अभ्यास आहे.
आहे.
आणि तेवढा काही मी अभ्यास करून आलो नाही.
नाही.
सांग पाटला कोटं लावू आणि उपर पराठी पेर गहू असावाला माझा काम आहे.
आहे.
हा, म्हणून काय म्हणतो गाण्यामध्ये ऐका.
काय म्हणता?
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं.
बाई ना.
असंच मला विचारलं होतं एका भाडूरंग्या गोंडानं. तो केम प्रसादचा गोंड.
बाई.
तो केम प्रसादचा असं? त्याने मला विचारलं, असंच मला विचारलं होतं एका भाडू रंग्याच्या गोंडानं, आणि गाण्यात प्रश्न तू विचारत नाही, भातमुग्या निस्ता विचारते तोंडानं. गाण्यातच गाण्यात मध्ये प्रश्न असला पाहिजे.
पाहिजे.
हा? पाहिजे का नाही बाई?
तेव्हाच मजा येते.
मजा येते ना? ऐका गाणं. गाण्याच्या सागरात गेलं, ज्ञानाच्या सागरात गेलं, पण ज्ञान लई खोल आहे. आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
मोल आहे.
ज्ञानाच्या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे. पण या लोकांना कळते सारं, या जनतेला कळते सारं. शाहीर तूच डामाडोल आहे.
डामाडोल आहे.
शाहीर तूच डामाडोल आहे. खळवळला होता त्याने मातीत मिळून टाकला. हो, खळवळला होता त्याने मातीत मिळून टाकला. आता समुद्रात एका ऋषीने गिळून टाकला. आता समुद्रात एका ऋषीने गिळून टाकला. खळवळला होता त्याने मातीत मिळून टाकला. खळवळला होता त्याने मातीत मिळून टाकला. आता समुद्रात एका ऋषीने गिळून टाकला. आता समुद्रात एका ऋषीने गिळून टाकला. ज्ञानी ध्यानी शाहीर तुम्ही फिरता गावोगाव. चांगलेच ज्ञानी ध्यानी आहेत ना?
आहेत ना मग.
ज्ञानी ध्यानी शाहीर, तुम्ही फिरता गावागाव, होऊ द्या आज असा मुकाबला, आज लोक घेतील नाव. देखेंगे आगे आगे होता है क्या.
क्या?
ही दोन शाहिराची पतंग आहे. शाहीर ज्ञानेश्वरजी, ही दोन शाहिराची पतंग आहे. हिला जो काटल आणि त्याला तो शाहीर साहेब इथे मानाचा बक्षीस भेटल, लक्षात ठेवा. असा एक समुद्र खळबळला आणि त्याने, त्या समुद्राने काय केलं? काय? जरा लक्ष देऊन ऐका. लाट पाण्याची येता तीच वाहून जाई. पक्षी केविलवाणा तो ऋषीकडे पाही. लाट पाण्याची येता तीच वाहून जाई. पक्षी केविलवाणा तो ऋषीकडे पाही. ओल्या चिंब अश्रूचा पदर पिळून टाकला. ओल्या अश्रू चिंबूचा पदर पिळून टाकला. अख्खा समुद्रच एका ऋषीने गिळून टाकला. खळबळला होता त्याने मातीत गिळून टाकला. अख्खा समुद्रच एका ऋषीने गिळून टाकला. खळबळला होता त्याने मातीत मिळवून टाकला आणि अख्खा समुद्रच एका ऋषीने गिळून टाकला. आता सांगतो बरं, तो ऋषी कोण की त्याने पूर्ण समुद्र गिळून टाकला? पाहतो समोरच्या फेरामध्ये तुम्ही काय सांगता.
ओ ज्ञानेश्वरजी, सामना आहे दुय्यमचा म्हणून हुशारीने खेळा डाव. सामना आहे दुय्यमचा म्हणून हुशारीने खेळा डाव. आणि कोण कोणाला पाणी पाजल, आज हे लोक घेतील नाव.
नाव.
कवित्व आहे माझं पोलादी.
पोलादी.
वाकत असेल तर वाकवशील. कवित्व आहे माझं पोलादी, अरे वाकत असेल तर वाकवशील. आणि तुझ्यामध्ये किती ताकद आहे आज या लोकाले दाखवशील.
दाखवशील.
गाणं आधाराचा. एका पक्ष्याने त्या समुद्रामध्ये बीज टाकलं, म्हणजे अंड टाकलं आणि समुद्राला लाट आली आणि त्या लाटेनं ते त्याचं बीज वाहून गेलं. तेव्हा त्या ऋषीला माहीत पडलं आणि त्या ऋषीने काय केलं, अख्खा समुद्रच त्याने गिळून टाकला.
असं.
आता तो ऋषी कोण आहे? हा?
वय.
की त्याने अख्खा समुद्र गिळून टाकला.
वय, वय.
शाहीर साहेब, तुम्ही सांगा ना.
वय ना.
कारण विद्वान आहात. ऐका समोर काय म्हणतो. विनवणी केली तरी तो ऐकला नाही. राग अनावर झाला, आता सुचेना काही. विनवणी केली किती तो ऐकला नाही. राग अनावर झाला, आता सुचेना काही. होटावर ऋषीने त्याच्यावर गिळून टाकला. होटावर ऋषीने त्याच्यावर गिळून टाकला. आता समुद्रच एका ऋषीने गिळून टाकला, हरवला होता त्याने मातीत गिळून टाकला, आता समुद्र त्याने गिळून टाकला. शाहिरा, शाहिरा, शाहिरा. पिंजऱ्यातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पाहिजे आणि त्याच प्रमाणे गाण्याची तोड गाण्याने दिली
पाहिजे.
तोड देण्यावर आलं तर ते लई उसर. अन लोक मी विचारतो ना हा, सांगते उत्तर दुसरं. असा ऋषी कोण कोणता होता सागर? गुरुगुरिया बन बोले भरा ज्ञानाची घागर. असा तो ऋषी कोण कोणता होता सागर? गुरुगुरिया बन बोले भरा ज्ञानाची घागर. शाहीर मारुतीने प्रश्न गिळून टाकला. हो, शाहीर मारुतीने प्रश्न गिळून टाकला. आपला समुद्र एका ऋषीने गिळून टाकला. हरवला होता त्याने मातीत गिळून टाकला. आपला समुद्र एका ऋषीने गिळून टाकला. शाहिरा, शाहिरा, पंचशील.